नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक नवीन विषय, तो म्हणजे कोणता, तर ज्योतिष आणि आध्यात्म. चला तर मग बघूया ज्योतिष आणि आध्यात्म याचा एकमेकांशी कसा संपर्क आहे किंवा संबंध आहे हे आपण बघूया आजच्या या व्हिडिओत. काही कुटुंबामध्ये सातत्याने अनैसर्गिकरित्या विविध प्रकारच्या अडचणी, संकटे निर्माण होत असतात. शारीरिक, आर्थिक, मानसिक अशा वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या अडचणी निर्माण होतात, त्यामुळे आत्मक्लेश हे होत असतात. अशा प्रकारे उत्कर्ष मंदावणे, अशांती, सतत आजारपण येणे, अपयश या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या एक समान सूत्रामध्ये आढळतात, जे की सगळा संबंध हा त्या कुलदैवतेशी संबंधित असतो. एक म्हणजे काय, तर कुलदैवता माहीत नसणे. दोन नंबर, कुलदैवता माहीत आहे पण जाणं होत नाही आहे. तीन नंबर, कुलदैवता घरी अधिष्ठान नसणे किंवा मूर्ती किंवा फोटोही नसणे. चार नंबर म्हणजे काय, तर कुलदैवतेची सेवा, पूजा अर्चा आपल्या हातून घडत नाही आहे. कुलदैवत नाही माहीत नसेल तर ते शोधून काढावं. वर्षातून एकदा तरी किंवा दोन वर्षातून एकदा तरी आपण कुलदैवतेला जावे, त्याचे दर्शन घ्यावे. घरी कुलदैवतेचा फोटो किंवा मूर्ती असणे खूप आवश्यक आहे. तसेच कुलदैवतेची से सेवा ही आपल्या हातून घडणे खूप आवश्यक आहे. यावर काही जातक, काही माणसं प्रश्न विचारतात की आमचे इष्टदैवत वेगळे आहे, त्याचे काय? आपले इष्टदैवत कोणतेही असो, पण आधी मान कुलदैवतेलाच दिला पाहिजे. त्या दैवतेचीच पूजा आधी केली पाहिजे. कुलदैवतेला दिवा लावणे, प्रार्थना करणे, तिचे स्मरण करणे म्हणजेच आराध्य देवतेची उपासना पण त्यानंतर करावी. कुलदेवतेचा आशीर्वाद हा खूप महत्त्वाचा आहे. कुलदैवतेची कृपा असल्याशिवाय घरामध्ये सुख, शांती, समाधान, यश, नाव, कीर्ती या गोष्टी या मिळतच नाही. कुलदैवता आणि आराध्य दैवत हे दोन्ही उपासना या खूप आवश्यक आहे. तर कुंडलीमध्ये दोषांची तीव्रता कमी करण्यासाठी जातकास मार्गदर्शन म्हणून मी एकच गोष्ट सांगेल, ती म्हणजे की तुम्ही जो पितृदोष आहे कुंडलीमध्ये, वास्तुदोष आहे, श्राद्धकर्म आहे, न चुकता तुम्ही करता आहात, परंतु एक गोष्ट तुमची आपल्या हातनं घडत नाही आहे, ती म्हणजे कुलदैवतेची उपासना. मित्रांनो, तुम्ही कुलदैवतेची उपासना करण्यास सुरुवात करा, तुम्हाला मनशांती मिळेल, प्रगती होईल. त्याच पद्धतीने जे अकाली मृत्यू आपण म्हणतो किंवा अपघात, काही अनैसर्गिक संकटं आपल्यावरती येत असतात, ते आपल्याला टाळणं खूप आवश्यक असतं.
त्यासाठी म्हणून मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये ज्योतिष आणि आध्यात्म हे कसं एकमेकांशी निगडीत आहे हे मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तरीही मित्रांनो, तुम्हाला यातून थोडेसे मी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला या मला हे मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.